अर्धसत्य हे असत्यापेक्षा सुद्धा कितीतरी पटीने धोकादायक आहे. म्हणजे असत्य माहिती लोकांचं जेवढं नुकसान करणार नाही तेवढं नुकसान अर्धसत्य माहिती करू शकते. म्हणजे मुळात अर्धसत्य माहितीचा धोकादायकपणा आणि त्याला समाज माध्यमांच्या साधनांची मिळालेली जोड याचं जेव्हा आपण एकत्रीकरण करतो तेव्हा अर्धसत्य माहिती पसरणं किंवा पसरवणं हे फार सोप्या प्रकारे केलं जातं आणि त्यामुळे पूर्वीपेक्षा कितीतरी पटीने वेगाने ही अर्धसत्य माहिती पसरते आणि साहजिकच कितीतरी पटीने नुकसान करू शकते. आता हे सगळं आत्ताच बोलायचं कारण का, तर ह्याचा अनुभव मला नुकताच गेल्या काही दिवसांमध्ये आला आहे. मध्यंतरी सर्वोच्च न्यायालयाचा मालमत्तांचं वाटप या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा निकाल आला. त्यामध्ये सर्वोच्च न्यायालय काय म्हणालं, तर वाटपानंतर जी काही एकत्रित कुटुंबाची पूर्वीची मालमत्ता होती त्याचं वाटप झाल्यानंतर वाटपाने मिळालेला जो काही हक्क हिस्सा असेल तो स्वकष्टार्जित ठरेल असं सर्वोच्च न्यायालय म्हणालं आहे का? शंभर टक्के म्हणालं आहे. पण सर्वोच्च न्यायालय फक्त एवढंच म्हणालंय का? तर फक्त एवढंच म्हणालेलं नाही. इथेच ती असत्य आणि अर्धसत्याची खरी गडबड सुरू होते. सर्वोच्च न्यायालयाने हा जो निकाल दिलेला आहे किंवा याच्याशी मिळते जुळते आधीचे जे निकाल आहेत त्याच्या संदर्भात फक्त अर्धी माहिती आपल्या पुढे मांडली गेली, कारण ती अर्धी माहिती देणं हे जास्त आकर्षक आहे, त्याच्याकडे जास्त लोक आणि सहजपणे आकृष्ट होतील. आता त्यातली सत्यता, असत्यता, अर्धसत्यता, त्याने तुमचं होणारं नुकसान याच्याशी क्रिएटर लोकांना काही देणं घेणं नाहीये. त्यांना त्यांचे क्लिक, त्यांचे व्ह्यू आणि त्यांचा फायदा याच्याशीच कर्तव्य आहे. पण आता याच्या मागची सत्यता काय ते आपण जाणून घेऊया. आता माझ्या बाजूला तुम्हाला जी आकृती दिसतेय त्यामध्ये क्रमांक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असे दिसत आहेत. आता आपण साधी एक कल्पना करूया की एक आणि दोन ही भावंड आहेत आणि त्याच्या खालची जी दोन मुलं आहेत प्रत्येकाला, म्हणजे तीन चार हे एक क्रमांकाचा जो भाऊ आहे त्याची अपत्य आहेत आणि पाच सहा ही क्रमांक दोनचा जो भाऊ आहे त्याची अपत्य आहेत. आता आपण अशी कल्पना करू की एक आणि दोन हे वडिलोपार्जित मालमत्तेमधले दोन वारस होते आणि एक आणि दोन या भावंडांनी आपसात वाटप केलं, म्हणजे एकचा हक्क आणि हिस्सा स्वतंत्र झाला, दोनचा हक्क आणि हिस्सा स्वतंत्र झाला. आता जी अर्धवट माहिती तुम्हाला देण्यात आली त्याच्याप्रमाणे वाटपानंतर एकला जो काही हिस्सा मिळालाय आणि दोनला जो काही हिस्सा मिळालाय तो त्यांचा स्वकष्टार्जित मालमत्तेचा भाग ठरतो. मग त्याच्यामध्ये एकची अपत्य, एकचे वारस आणि दोनचे वारस यांना काहीच अधिकार उरत नाही, जे भयंकर धोकादायक आणि चुकीचं आहे.
पण वास्तवात असं होतं का? तर वास्तवात असं अजिबात होत नाही. आता या संदर्भात त्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची संपूर्ण माहिती आपण वाचूया. पहिला आपण अर्धवट माहिती दिलेला परिच्छेद वाचू. तो परिच्छेद काय म्हणतो? However, as per Hindu law, after partition, each party gets a separate and distinct share, and this share become their self acquired property, and they have absolute right over it, and they can sell, transfer or bequeath it as they wish. ही अर्धवट माहिती. त्याच्या पुढचा परिच्छेद कोण वाचणार? तो आहे, It is a settled principle of law that the share that a coparcener obtains upon the partition of ancestral property continues to be ancestral for his, for his male issues who acquire an interest in it by birth, whether they exist at the time of partition or are born subsequently. म्हणजे ही जी भावंड आहेत क्रमांक एक आणि दोन, त्यांच्यात वाटप झालं तर वाटपानंतर त्यांचे दोन हिस्से जे झाले ते एकमेकांच्या सापेक्ष स्वकष्टार्जित. म्हणजे एकचा हिस्सा दोनच्या दृष्टीने बघितला तर स्वकष्टार्जित, दोनचा हिस्सा एकच्या दृष्टीने बघितलं तर स्वकष्टार्जित. पण जेव्हा त्यांची वंशावळ आपण स्वतंत्र करतो, म्हणजे एक आणि त्याचे वारस, दोन आणि त्याचे वारस, अशा दृष्टिकोनातनं जर विचार केला तर वाटपानंतर मिळालेला हक्क किंवा हिस्सा हा सुद्धा वडिलोपार्जितच ठरतो. आता ह्या निकालामध्ये आधीचा जो एक निकाल उद्धृत केला होता त्याच्याबद्दल कोणी बोललं नाही, त्याची माहिती कोणी दिली नाही. त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं? The share which coparcener obtains on partition of ancestral property is ancestral property as regards his male issues. After partition, the property in the hands of the son will continue to be ancestral property, and the natural or adopted son of that son will take interest in it and is entitled to it by survivorship. म्हणजे जेव्हा एखाद्या मुलाला वाटपामध्ये हक्क आणि हिस्सा मिळतो, हा त्याच्या मुलाच्या दृष्टिकोनातनं जर विचार केला तर तो वडिलोपार्जित मालमत्तेचाच भाग ठरतो आणि त्याच्यामध्ये त्याच्या वारसांना, हे इथे हा मूल हा शब्द वापरलाय, पण आता नवीन कायदा जो सुधारलाय किंवा नवीन ज्या विविध अनेक निकाल आलेत त्यामध्ये सन आणि डॉटर असं दोन्ही आपण म्हणू शकतो. म्हणजे त्याच्या सगळ्या वारसांना त्यांच्या दृष्टिकोनातनं बघायचं झालं तर वाटपाने वडिलांना मिळालेली मालमत्ता ही सुद्धा स्वकष्टार्जित मालमत्ता ठरते. It is now settled in view of several decision of this court that the property in the hands of a sole coparcener allotted to him in partition shall be his ancestral property, for the same shall revive only when a son is born to him. म्हणजे जोवर त्याला पुढचे वारस जन्माला येत नाहीत तोवर ती मालमत्ता स्वकष्टार्जित ठरते. म्हणजे हा एक किंवा दोन क्रमांकाचा जो भाऊ आहे त्याला जर पुढे कोणी वारस आलेच नाही तर त्यांच्याकरता ती स्वकष्टार्जितच ठरेल, त्यात काही वाद नाही. Therefore, the properties acquired by the defendant in the partition, although are separate property qua other relation, but it is a coparcener property insofar as his sons and grandsons are concerned. म्हणजे पुन्हा पुन्हा सर्वोच्च न्यायालयाने अगोदरच तेच स्पष्ट केलेलं आहे की एक आणि दोन मध्ये वाटप झालं, एक आणि दोन ला जो काही हक्क आणि हिस्सा मिळेल तो एकमेकांसापेक्ष स्वकष्टार्जित. म्हणजे एकला जो काही हक्क किंवा हिस्सा मिळेल त्याचं काय करावं काय करू नये याच्याबद्दल दोन, किंवा दोनला जो काही हक्क हिस्सा मिळेल त्याचं काय करावं काय करू नये याच्याबद्दल एक आक्षेप घेऊ शकत नाही. पण जेव्हा एक आणि दोनचा वंश पुढे जाईल, त्यांना पुढच्या पिढीतले वारस निर्माण होतील आणि त्यांच्या सापेक्ष जर आपण विचार करायचा झाला म्हणजे तीन आणि चार करता एकला वाटपाने मिळालेली मालमत्ता सुद्धा स्वकष्टार्जित नाही, ती वडिलोपार्जित आहे. पाच आणि सहाला दोनला जी वाटपाने पाच आणि सहाच्या दृष्टिकोनातनं जर आपण बघायचं झालं तर दोन नंबरच्या भावाला जी मालमत्ता वाटपाने मिळालेली आहे ती स्वकष्टार्जित नाही, ती वडिलोपार्जितच ठरते. तसं बघायला गेलं तर हा फरक फार सूक्ष्म आहे, पण हा फरक फार मोठा आणि दूरगामी परिणाम करणार आहे. पण गेल्या काही दिवसामध्ये जी अर्धसत्य माहिती पसरवली जाते आणि ज्याचे ज्याच्या अनुषंगाने ज्या शंका माझ्या पुढे येत आहेत, हे सगळं भयंकर धोकादायक आहे. म्हणजे वाटपानंतर मिळालेली मालमत्ता स्वकष्टार्जित एवढा एकच मर्यादित अर्थ घेऊन जर तुम्ही पुढे गेलात किंवा अशा अर्धवट सत्याच्या आधारे तुम्ही काही कायदेशीर कारवाई करायला गेलात तर पुढे जाऊन तुम्ही तोंडघशी पडणार हे जवळपास निश्चित आहे. म्हणून अशा अर्धवट माहितीच्या आधारे कोणतीही कारवाई कृपया करू नका. मग तुम्ही पक्षकार असाल, सर्वसामान्य नागरिक असाल, वकील असाल, कोणतंही प्रकरण पुढे नेण्यापूर्वी आपण ज्या सगळ्या माहितीवर हा सगळा डोलारा उभारतोय तो पूर्ण सत्य माहितीचा पाया आहे याची खात्री करा. कारण अर्धसत्य माहितीच्या आधारे जर तुम्ही पुढे गेलात तर तुमचा पराभव होणं हे जवळपास निश्चित आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, हा व्हिडिओ वाटला तर पुन्हा पुन्हा बघा, म्हणून मी शेजारी आकृती पण दिलेली आहे, नीट समजून घ्या. आणि जोवर या बाबतीत तुम्हाला थोडीशी का होईना शंका असेल तोवर कायदेशीर कारवाई करायची घाई करू नका.
याबाबत तुमच्या ओळखीचे जे काही तज्ज्ञ असतील, वकील असतील, कायदेशीर सल्लागार असतील, त्यांच्याशी सल्लामसलत करा, विचार विनिमय करा, सल्ला मार्गदर्शन घ्या. सगळ्या गोष्टींची तुमच्या दृष्टीने स्पष्ट आणि स्वच्छ उत्तरं मिळाली की त्याच्यानंतरच आपण पुढचं पाऊल टाकायचं, तोवर अजिबात काही करायचं नाही. ही खुणगाठ मनाशी कायम बांधून ठेवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.